बसलो होतो असाच एकदा अचानक समोर आला यम आता माझ्यासोबत देऊ लागला मला दम हडबडून त्याला म्हणालो असा अचानक आलाच कसा माझी लेकरं उघड्यावर पडतील वेळ तरी दे मला जरासा ऐकून माझं बोलणं यम खदा खदा हसला तुझ्याविना कोणाचं नाही आडत चल दाखवतो मी तुला नको नको म्हणत असताना त्याने प्राण माझा घेतला होता आत्मा तिथेच घुटमळत होता तमाशा मृत्यूचा पाहत होता सारे नातेवाईक जमा झाले त्यात काही दुश्मन पण होते खूप चांगला माणूस होता माझ्या नावाने गळा काढत होते माझ्या मुलाची अवस्था बघून मला खूप पगलबोल आलं काय होईल माझ्या विना उगाच असं वाटू लागलं पाण्यानंतर लगेच रानाच्या वाटण्या झाल्या वादा वादावादीत काही गोष्टी हमरी तुमरीवर गेल्या आडाची लेख समजत होतो ती आईचे दागिने घेऊन बसली आता कशाला लागणार तुला आडून बसली बघून जीव माझा तुटत होता खरं दुःख बायकोलाच असा माझा भ्रम होता तिच्या मनात मी ऐकलं तिच्या मनातलं याच करून करून थकले आत्ता जरा कुठे निवांत म्हटलं मी या मला लवकर घेऊन चल येतून मला नरकातच राहत होतो अजून आत्ता तरी स्वर्गात ने मला